जय शिवराय शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते अपडेट नेमकं कोणतं आहे, त्याच्यानंतर याच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, म्हणजे येणारा पाचवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, त्याची तारीख काय, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार, याची संपूर्ण माहिती व डिटेल्समध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत जाते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलेच असाल तर नमो शेतकरी योजनेचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्याच्यानंतर आज जे काय येणारा पाचवा हप्ता असेल हा चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसानचा हप्तासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्याच आधारावर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हा पाचवा हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार. याच्यामध्ये आता एकूण जर शेतकऱ्यांची संख्या पाहायला गेला तर महाराष्ट्र राज्यामधील शहाण्णव लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहेत आणि या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्याच्यामुळं आणि हे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, तर हे सरळ तुमच्या आधार लिंक जे खातं आहे तर त्या खात्यामध्ये जमा होणार जमा होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तीन कामं करणं गरजे गरजेचं आहे. हे तीन कामं केले तरच तुमच्या खात्यामध्ये ही तुमची रक्कम पडू शकते. त्याच्यासाठी तुमच्या खात्याची ई के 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 वाय सी असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर आधार लिंक असणं गरजेचं आहे आणि तुमचं लँड सीडिंगचं स्टेटस यस असणं गरजेचं आहे. ह्या तिन्ही अटीचं स्टेटस जर तुमचं यस असेल तर तुम्हाला येणारा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. ह्याच्यापैकी जर एखादा जरी तुमचं स्टेटस जर नो असेल तर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी pm kisan स्टेटस या साईटवरती जाऊन आपले स्टेटस चेक करायचं आहे आणि हे स्टेटस चेक केल्याच्यानंतर जर तुमच्या तिन्ही अटी पूर्ण असतील तर तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही आणि त्याच्यापैकी जर एखादी अट तुमची नो असेल तर तुम्हाला ती अट पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे, तर तुमच्या खात्यामध्ये येणारा हप्ता येऊ शकतो. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा येणारा पुढील हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पंतप्रधान यांचा नाशिक या ठिकाणी एक नियोजित दौरा आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत बारा वाजल्यापासून दुपारी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. याच्याविषयी तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं आणि याच्याविषयी जर तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे मदत करू. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीचा नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.